पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
<laughs> बघा, आपण घरांच्या गच्चीवरून ओरडायला हवं की येशू ख्रिस्तावर माझा विश्वास आहे, तो माझा प्रभू आणि तारणार आहे आणि मी हार मानणार नाही. दृढ निश्चय करणारी तुम्ही एकटीच व्यक्ती असाल या जगात, तर तुम्ही तो करायलाच हवा. आणि इतरांना काय वाटतं याचा विचार करणं सोडून द्या. नरकावर एक उत्तम संदेश तुम्ही शेवटी कधी ऐकला होता सांगा मला. मी याविषयी खूप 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 विचार केला आणि खरं तर त्यावर बोलायची हिंमत आजही माझ्यात नाही आहे आणि मी फार हळवी पण आहे. काय होईल जर मी एखाद्या मोठ्या सभेमध्ये उभी राहून सरळ म्हटलं, आज मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही देवाबरोबर योग्य नातं जोडलं नाही तर तुम्ही नरकात जाल. पण बघा, असा एक काळ होता जेव्हा वक्ते असा संदेश द्यायचे. <laughs> आपण देवाबरोबरच्या आपल्या नात्याचा गांभीर्याने विचार करून इतर लोक काय करतात याकडे दुर्लक्ष करायला हवं आणि स्वतःसाठी योग्य निर्णय घ्यायला हवा, कारण तुम्हाला देवासमोर उभं राहायचंय आणि फक्त स्वतःच्या जीवनाचा हिशोब द्यायचा आहे, दुसऱ्यांच्या नाही. मला तुमचं माहीत नाही, पण देवाविषयी मी खूप उत्साही आहे. मी स्वतःला आवरू शकत नाही. देवावर माझी प्रीती आहे, मी पवित्र आत्म्याने भरलेली आहे आणि इथे मी देवामुळेच आहे. आणि तुम्ही देवाचं ऐकू शकता. आपल्याला पवित्र आत्मा चालवतो आणि देव आपल्याद्वारे मोठ्या गोष्टी करत असतो. आपल्याला जगातल्या व्यर्थ आणि मूर्ख गोष्टींपुढे झुकण्याची गरज नाहीये. आपण दृढ निश्चयाने पुढे होऊन देवाच्या सैन्याप्रमाणे म्हणायला हवं, आम्ही जयवंत आहोत. आणि मी 6 मध्ये एकाची भर घातलीये. <laughs> विल्यम बूथना वाईट वाटणार नाही. आणि एक गोष्ट जी मी जोडली आहे ती ही की आजच्या घडीला सगळ्यात भीतीदायक जर कोणती गोष्ट असेल तर ती आहे प्रकटीकरणाविषयी अधिक माहिती.
इथे कुणाला असं वाटतंय का मी इथे आत्ता हा कोणता विषय घेऊन बसले? बघा, मला ठाऊक आहे, ठाऊक आहे आणि ठाऊक आहे. मला आठवतं मी एका चर्चच्या सभेला गेले होते आणि हे तेच चर्च ज्याचा मी हिस्सा होते त्यावेळी. आणि पाळक म्हणाले की ते आज शिकवणार आहेत लोकांना माफ करण्याविषयी, आणि मी फार निराश झाले. <laughs> मी मनात म्हटलं की मला याची गरज नाहीये. चला आता, असं जेव्हा घडतं ना, जेव्हा तुम्ही स्वतःला अधिक शहाणे समजता. हो, पण मला असं का वाटलं मला याची गरज नाही? कारण मला क्षमा करण्याविषयी मी काही संदेश ऐकले होते. आणि बघा, जसं काही पवित्र आत्मा मला म्हणाला, <laughs> ओह, तुला काय वाटतं तुझ्यात अक्षमाशीलता नाही? मग जरा थांब. आणि त्या रात्री त्याच सभेमध्ये देवाने मला दोन लोक दाखवली ज्यांच्याविषयी मी अक्षमाशील होते. त्यातली एक होती माझ्या मुलीची मैत्रीण, जिने माझ्या मुलीला वाईट वागणूक दिली होती. माझी मुलगी तिचा विरोध करू शकली नाही आणि त्यामुळे त्या मुलीविषयी माझ्या मनात राग होता आणि मी तिच्यासाठी कधीच प्रार्थना केली नव्हती, कारण मला ती आवडत नव्हती. आणि मला दुसरी न आवडणारी व्यक्ती जी देवाने मला दाखवली ती होती माझा स्वतःचा मुलगा. माझ्या स्वतःच्या मुलाविषयी मी अक्षमाशील होते. आणि का ठाऊक आहे? कारण तो माझ्या अपेक्षेप्रमाणे आध्यात्मिक नव्हता. मी माझ्या चर्चमध्ये नेतृत्व करायचे आणि तो मला लाजवायचा. आता मी तुम्हाला फक्त सत्य सांगते. तो चर्चमध्ये मागे कुठेतरी जाऊन बसायचा आणि साहजिकच मी पुढे बसायचे, कारण माझ्याकडे नेतृत्व होतं. वाहनतळात माझी स्वतःची जागा होती ज्यावर माझं नाव लिहिलं होतं. मी मोठी आसामी होते. सांगा, माझ्यासोबत कुणी आहे का? पण माझा मुलगा 18 वर्षांचा होता. तो शेवटच्या रांगेत बसायचा, बसल्या जागी झोपून जायचा. चेहऱ्यावरचे हावभाव असे असायचे, हे सगळं कधी संपणार आहे तरी कधी. आणि देव मला म्हणाला, तुझ्या मनात त्याच्याबद्दल अक्षमाशीलता आहे, कारण तू तुझ्या एवढा आध्यात्मिक नाहीये म्हणून. कोणी या गोष्टीचा गैरफायदा घेऊच शकतं. <laughs> किती जण आपल्या कुटुंबातल्या लोकांवर चिडलेत कारण ते त्यांच्या अपेक्षेप्रमाणे नाहीयेत? मी त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांशी बोलणार आहे, कारण तुम्ही मला फारच कंटाळलेले दिसताय.
चला आता, जे तुमच्या मनाप्रमाणे नाहीत अशा किती जणांवर तुम्ही चिडलेले आहात ते सांगा. कोणी कसं असायला हवं हे ठरवण्याचा हक्क मला कोणी दिला बरं सांगा मला? अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे मी हे ठरवते की कोणी कसं असलं पाहिजे ते? <laughs> माझं देवाशी जे नातं आहे तसंच त्याचंही असावं हे मी कसं ठरवू? बघा, त्या रात्री मी तिथून पश्चातापी हृदयाने निघाले, फक्त त्या संदेशामुळे ज्याविषयी मला वाटलं होतं की पाळकाने तो देऊ नये, कारण मला त्याविषयी आधीच ठाऊक आहे. बघा, त्या दिवशी मी पश्चाताप केला आणि काही काही आठवडे मला सारखं जाणवत होतं की देव मला प्रेरणा देतोय की मी जाऊन माझ्या मुलाची क्षमा मागावी, त्याच्याशी वाईट वागल्याबद्दल, कारण तो माझ्या अपेक्षेप्रमाणे वागत नव्हता आणि मी क्षमा मागायला तयारच नव्हते, कारण तो फार दृढनिश्चयी मुलगा होता आणि मला वाटलं जर मी त्याच्यापुढे नमले तर तो नक्कीच माझ्या डोक्यावर बसून मिरे वाटेल, नक्कीच. आणि हो, माझी तशी इच्छा नव्हती. माझं म्हणणं तुम्हाला समजतंय ना? तर ज्या गोष्टीविषयी मी तुम्हाला शिकवणार आहे ती मला अवलंबावी लागली. मला ते करावं लागलं जे करायला देव मला सांगत होता आणि काही वाटलं तरी त्यात काही आठवडे निघून गेले. आणि मला आठवतं की मी त्याच्या खोलीत गेले एके रात्री. देव माझ्यासोबत होता की नाही मला आठवत नाही, पण तू होतास का? हां, तर आम्ही आत गेलो आमच्या मुलाच्या खोलीत, जो आता आमचं विश्व मिशन चालवतो. हा हा हा. <laughs> तर देवाची एक योजना होती, ती माझी योजना नव्हती. <laughs> माझ्या अपेक्षेप्रमाणे कोणतीच गोष्ट घडत नव्हती. मला हवं असलेलं काहीही घडत नव्हतं आणि डेव्हिडमध्ये बदल आणायला देव माझ्या अपेक्षेपेक्षाही थोडा अधिक वेळ घेत होता. तर आम्ही दोघेही त्याच्या खोलीत गेलो आणि मी त्याला म्हटलं की बघ डेव्हिड, देवाने मला दाखवलंय, मी असं काहीसं म्हणाले होते, देवाने मला दाखवलंय की तुझ्याविषयी मी अक्षमाशील आहे, कारण तुझी आत्मिक पातळी मला हवी तशी नाहीये. मी पुढे पुढे म्हटलं की मी तुझी क्षमा मागायला आले, कारण आज तू आहेस तसा मी तुला स्वीकारते, तू आहेस तसा. आणि तो रडायला लागला. तो भरल्या डोळ्यांनी मला म्हणाला, तुला ठाऊक नाही हे ऐकायला मी किती आसुसलो होतो ते. आता पुढे ऐका तो काय म्हणाला ते. तो म्हणाला की मलाही तो विश्वास हवा आहे जो तुम्हा दोघांमध्ये आहे. आणि पुढे तो म्हणाला की मला वाटतं तो माझ्यामध्ये अजून नाहीये. माझी इच्छा आहे की देवाविषयी जसं तुम्हा दोघांना वाटतं तसंच मलाही वाटावं. आणि ठाऊक आहे प्रियांनो, माना किंवा मानू नका, प्रत्येकासाठी देवाची नेमलेली वेळ असते.
आणि आपण एखाद्याला उच्च आत्मिक पातळीवर नाही ओढू शकत, ते पवित्र आत्म्याचं काम आहे. तोच लोकांना पापाविषयीची जाणीव देतो. लक्षात घ्या, मी आधी म्हटलं की मला काही लोकांचा राग होता, मी त्यांच्यासाठी प्रार्थनेत नव्हते. बघा, पुढचा 6 महिन्यांचा काळ माझ्यासाठी परीक्षेचा होता, कारण आमचा मुलगा आम्हाला न आवडणाऱ्या गोष्टी करायचा आणि त्याचं तोंड बंद ठेवणं कठीण होतं. पण मी गप्प राहिले, मी पास झाले. आणि मग एके दिवशी तो म्हणाला, तो नवीन वर्षाच्या सभेत असताना देवाने त्याला स्पर्श केला आणि तो म्हणाला की मी फ्लोरिडात असलेल्या बायबल कॉलेजमध्ये जाणार आहे. तो फ्लोरिडातल्या एका मिशन स्कूलमध्ये गेला, कोस्टारिकात मिशनरी म्हणून गेला आणि कोस्टारिकातल्या एका मिशनरी मुलीशी त्याने लग्न केलं. काही काळ तिथे राहिल्यानंतर आम्ही त्याला आमच्या सेवेचा हिस्सा व्हायला बोलावलं. आज तो आमच्या सेवेचा भाग आहे आणि ठाऊक नाही पण 25 वर्षांपासून तो सेवेत आहे आणि देवाच्या साह्याने तो खरोखर फार फार प्रभावशाली ठरलाय आणि आमच्या प्रत्येक सेवाकार्यात त्याचा सहभाग आहे आणि ज्या जगातल्या 150 राष्ट्रात चालू आहेत. आता चला देवाचे आभार मानायला हवेत. आणि हे घडलं त्या संदेशामुळे जो मला ऐकायचा नव्हता, कारण मला वाटलं तो संदेश माझ्यासाठी नाहीच आहे. एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याला किती संदेश ऐकावे लागतील? तुम्हाला ठाऊक आहे ख्रिस्ताच्या शरीरात किती चिडखोर चिडखोर लोक आहेत ते? तारण पावलेल्या लोकांच्या मनात इतरांविषयी किती राग आहे ते माहिती आहे तुम्हाला? तेही क्षमा करण्याविषयीचे संदेश ऐकतात. बघा, क्षमा करणं गरजेचं गरजेचं हे त्यांना कळतं, पण तरीही त्यांना ते वळत नाही. तुम्हाला पटतंय ना माझं म्हणणं? त्यांना सगळं कळतं, पण त्यांना ते वळत नाही. आणि मला तुम्हाला एक सांगायचंय, तुम्हाला इथे पटलं की ते लगेच होतं, ते लगेच करता तुम्ही. आणि एक उत्तम मार्ग आहे हे समजण्याचा की जर तुम्हाला एखादी गोष्ट पूर्णपणे समजली आणि ते करणं गरजेचं आहे तर तुम्ही ती करता की नाही, तर ते पहा. हे आवडलं नाही वाटतं. उदाहरणार्थ, किती जणांना हे ठाऊक आहे की देववचन आपल्याला सांगतं की तक्रार आणि कुरकुर करता कामा नये, तर प्रत्येक परिस्थितीत देवाला धन्यवाद द्यावे? खरं तर किती जणांना हे ठाऊक आहे? <laughs> किती जणांनी आपल्या जीवनात कधी ना कधी या विषयावर एकतरी संदेश ऐकलाय? ओके, ठीक आहे. किती जणांनी मागील आठवड्यात एकदा तरी कुरकुर केली? बघा, मी फक्त आमेन म्हणून घरी जाऊ शकते, कारण माझं काम झालंय.
आता एक सांगू का, इथे बसून मी हे म्हणणार नाही की मी कुरकुर करत नाही, पण मी आता ती वरचेवर करत नाही. पण मी पूर्वी खूप तक्रारखोर होते. आणि का सांगू, कारण त्याचा पुरेसा अभ्यास केल्यामुळे माझ्या मनात तक्रारीविषयी आदरणीय भीती आता निर्माण झालेली आहे. कारण वचनामधून मला कळलंय की उपकारस्तुती करण्याऐवजी जर आपण तक्रार केली तर सैतानासाठी मोठा दरवाजा उघडतो. म्हणून मी फक्त एवढंच म्हणते की उप्स, आजचा दिवस वाईट गेला. सर्वदा उपकारस्तुती करा आणि सगळ्या गोष्टींमध्ये आणि कुठल्याही परिस्थितीत देवाचे उपकार स्मरण करा, कारण ख्रिस्त येशूमध्ये तुमच्यासाठी देवाची हीच परिपूर्ण इच्छा आहे. चला पुढे जाऊया. बघा, बायबल म्हणतं की आपण तत्परतेनं देवाचं आज्ञापालन करावं. किती जणांना तत्परतेने देवाचं आज्ञापालन ठाऊक आहे? ठाऊक नाही. इथे उपस्थित असणाऱ्या किती लोकांना आपल्या जीवनातल्या आज्ञाभंगाविषयी ठाऊक आहे, ज्याविषयी देवाने त्यांना टोचणी लावली आहे, पण त्यांनी अजूनही पश्चाताप केलेला नाही? हात वर करायची गरज नाही, तुम्हाला ते आवडणारही नाही. ठीक आहे, तर बघा, <laughs> हा संदेश द्यायला मला कुठल्या गोष्टीमुळे प्रेरणा मिळाली? एके सकाळी मी देवाबरोबर वेळ घालवत होते, ज्याबद्दल मी त्याची आभारी आहे, कारण मी त्याच्याशी बऱ्याचदा वाद घातलेला आहे आणि आता मी सगळ्यात आधी देवासोबत वेळ घालवते, कारण त्याच्याशिवाय काहीच शक्य नाही आहे. देवासह वेळ घालवल्याशिवाय मी जीवन जगू शकत नाही, <laughs> म्हणजे मला शक्यच नाही. तुम्हाला आता जरी जमत नसलं तरी लवकरच तुम्हाला तसं जगणं जमणार नाही. तेव्हा मला हे सांगायचं आहे की जितक्या लवकर तुम्ही देवासह नियमितपणे रोज वेळ घालवू लागाल, त्याच्याशी बोलाल, त्याची स्तुती कराल, त्याची वाट पाहून त्याला तुमच्याशी काय बोलायचं हे जाणून घ्याल, तेव्हा असं म्हणत बसू नका की देवाबरोबर वेळ घालवताना काय करायचं कळतच नाही. माझ्या मते काही कळत नसलं तर एका खोलीत जाऊन म्हणा, बघ प्रभू मी इथे, काय करावं ते कळत नसलं तरी तुला प्रथम स्थान द्यायला मी इथे आले. मला नाही वाटत की <laughs> मला नाही वाटत देवासह वेळ घालवण्या एवढं महत्त्वाचं दुसरं काही असेल. आणि एके सकाळी मी देवाबरोबर वेळ घालवत होते तेव्हा एक गोष्ट माझ्या अचानक लक्षात आली आणि मला खात्री आहे की मला काय म्हणायचं ते तुम्ही समजून घ्याल नक्की, कारण हा पूर्ण संदेश देण्यासाठी त्यामुळेच मला प्रेरणा मिळाली. मी विचार करत होते आणि मला वाटलं की माझी वेळ संपल्यावर मला वाटलं मला देवाची समक्षता जाणवली की नाही ते ठाऊक नाही, त्यामुळे फरक पडत नाही कारण तो इथे आहे.
त्या खोलीत देवाच्या समक्षतेचं काही प्रमाण होतं की नाही ते मला ठाऊक नाही, कारण <laughs> मला ते समजू शकलं नाही. मी फक्त तिथे बसले होते. <laughs> माझ्या अंगावर काटा आला नाही, मला ज्ञानाचं वचन मिळालं नाही, कुठला संदेश मिळाला नाही, मी देवदूत पाहिला नाही, मला फार मोठं प्रकटीकरण मिळालं नाही. खरं सांगायचं तर ती फक्त एक उदासीन सकाळ होती. म्हणजे ठीक आहे, ठीक आहे, मी इथे आहे, हे रोज सकाळी करा, तू मला घरी बोलवेपर्यंत मी रोज करणार आहे. पण आता ऐका, मला फरक पडला नव्हता, पण एके दिवशी मला फरक पडला. बघा, मला देव जाणवत नाही, मला माझ्या प्रार्थनांची उत्तरं मिळत नाहीयेत. प्रत्येकजण म्हणाला आजच्या सभेमध्ये त्यांना अभिषेक जाणवला, मला नाही जाणवलं, नाही जाणवलं. एक सांगू, देवाचं वचन मला देवाकडून थेट मिळाल्याच्या घटनेला किती काळ लोटून गेलाय सांगू मी तुम्हाला? बराच काळ. तुम्ही म्हणाल मग तुम्ही काय करता? त्याने मला शेवटी सांगितलेली गोष्ट मी करते. <laughs> आता बघा, माझ्या जीवनात असे खास दिवस आले जेव्हा देव माझ्याशी अद्भुत रीतीने बोलला आणि त्याने कार्य केलं आणि त्या अद्भुत गोष्टी होत्या, पण माझा विश्वास त्यावर आधारित नाहीये आणि तुमचाही असू नये. तुम्ही असं म्हणू नका देवाला मी आवडतो कारण माझी परिस्थिती चांगली आहे, किंवा देवाला मी आवडत नाही कारण मी आत्ताच डॉक्टरकडे जाऊन आलोय आणि माझा रिपोर्ट वाईट आलाय, मी गोंधळलोय, मला कळत नाही देव माझ्यावर प्रीती करतो का, ते माझ्या जीवनात असं का घडतंय, आता मला असं वाटतं मी सगळं सोडून द्यावं. मला देव जाणवतो का? मला तो जाणवला तर कळत नाही. तुम्हाला तो जाणवतो का? मला खंडून घेणारा जिवंत आहे. मला ठाऊक आहे तो नेहमी माझ्यासह असतो, तो मला सोडणार नाही, तो मला टाकणारही नाही. मला सांगा, तुम्हाला काय ठाऊक आहे? तुम्हाला कसं वाटतं किंवा तुम्ही काय विचार करता याची मला पर्वा नाही, किंवा तुम्हाला काय हवंय याचीही मला पर्वा नाही. तुमच्या हृदयात खोलवर तुम्हाला काय प्रकटीकरण झालंय तेवढंच मला सांगा. कारण आता तुम्ही म्हणाल माझ्या जीवनात प्रत्येक क्षणी देव माझ्याबरोबर असतो आणि तो मला सोडणारच नाही आणि तो मला टाकणारच नाही. मला ठाऊक आहे मी जिथे कुठे जाईन तिथे देव माझ्या बरोबर आहे, त्याने माझ्यासाठी मार्ग तयार केलेला आहे, त्याचे देवदूत माझ्या सोबत आहेत. देव माझ्यावर प्रीती करतो आणि त्याचा अभिषेक आणि पाचारण माझ्या जीवनावर आहे. त्याने मला वरदान आणि कौशल्य दिलेलं आहे. मला ठाऊक आहे मी ख्रिस्तामध्ये देवाचं नीतिमत्व आहे. मला ठाऊक आहे माझ्या पापांची क्षमा झाली आहे.
एक सांगू, ख्रिस्ताची मंडळी या नात्याने आता निर्णय घेण्याची वेळ आली की या पुस्तकावर विश्वास ठेवावा. केवळ डोक्याने या गोष्टी माहीत असायला नको, तर आपलं जीवन त्यावर उभं राहायला हवं. नक्कीच तुम्ही म्हणा, या पुस्तकानुसारच मी जगणार आहे, मी देववचनानुसारच जीवन जगणार आहे. जेव्हा तुम्ही ही गोष्ट कराल, ओ विचारूच नका, तुम्हाला जाणवतं OMG. आपण संदेश पाठवताना ते नेहमीच लिहित असतो, ओ माझ्या देवा, त्या गोष्टी अद्भुत अद्भुत असणार आहेत ज्या देव या पृथ्वीवर करतोय आणि करत राहणार. आपण आपल्या भावनांनुसार आणि जाणीवांनुसार चालणं थांबवूया. आणि भावनांचा मान राखण्याच्या बाबतीत मी एक गोष्ट सांगू इच्छिते की भावनिक असणं ही वाईट गोष्ट नाहीये, पण ती पवित्रही नाहीये, ती शुद्ध केलेली नाहीये. याची जाणीव ठेवायला हवी. त्या कशा कशा आल्या ते पाहायला हवं. भावना कधी कधी उपयोगी ठरतात, तर कधी कधी त्रासदायकही ठरतात. त्या नेहमीच बदलतात आणि बऱ्याचदा विनाकारण बदलतात. त्या चांगल्या किंवा वाईट असतात आणि जेव्हा तुम्हाला त्या हव्या असतात तेव्हा सोडून जातात आणि नको तेव्हा उफाळून येतात. त्या नको असताना सोडून जात नाहीत आणि हव्या असताना येतही नाहीत. <laughs> म्हणून भावनांच्या आहारी जाणं आपण थांबवायलाच हवं आणि भावनांपेक्षा अधिक खोलवर जायला हवं आपण. मग काय करायला हवं आपण? आपल्याला आवडतं म्हणून एखाद्यावर वेडपिसं होता कामा नये. एखाद्याशी समेट करायचा असेल तर आपण तो करायलाच हवा. आपण चांगल्या गोष्टी किंवा योग्य गोष्टी करण्याचा कंटाळा करता कामा नये. त्या न थकता केल्या तर योग्य वेळी तुम्ही कापणी कराल. मी तुम्हाला सांगू इच्छिते, कित्येकदा योग्य परिणाम घडून येण्यासाठी तुम्हाला दीर्घकाळ योग्य गोष्टी करत राहाव्या लागतात. योग्य परिणामांसाठी आपण योग्य ते करत नाही, आपण देवावरच्या प्रीतीस्तव योग्य ते करतो. भावनांना स्वतःचं एक स्वरूप असतं. त्या एका क्षणात हसवतात, दुसऱ्या क्षणी रडवतात. कधी तुम्ही एखाद्याला मिठी मारता, कधी एखाद्याच्या तोंडात मारावंसं वाटतं. पण देवाचा खरा आत्मिक मनुष्य एखाद्याच्या तोंडात मारावंसं वाटत असताना मिठी मारतो.
आणि सूड घ्यावासा वाटत असताना पूर्णपणे क्षमा करतो. जिथे जावंसं वाटत नाही तिथे तिथे तो जातो आणि जिथे थांबावंसं वाटत नाही तिथे तो थांबतो. त्याच्या जीवनात विष कालवणारा मित्र तो तोडून टाकतो आणि मग त्याच्यावर कितीही टीका झाली तरी तो त्याची पर्वा करत नाही. तुमच्या जीवनावर वाईट प्रभाव टाकणाऱ्या लोकांपासून तुम्ही वेगळे झालात तर कितीतरी लोकांच्या जीवनाचा कायापालट होऊ शकेल. पण मला एकटं राहायचं नाहीये ना, मला एकटं राहायचं नाहीये. मला वाटतं तुम्ही कदाचित निराश झाला असाल किंवा मग थकला असाल किंवा कुढत असाल, पण एक सांगू, त्या लोकांना तुमच्या अवस्थेची अजिबात पर्वा नसते. मला सांगायला दुःख वाटतं, पण हीच खरी गोष्ट आहे. देव तुमच्यावर प्रीती करतो, त्याला तुम्ही आवडता. तुम्ही त्याला पहिलं स्थान दिलं तर तो तुम्हाला चांगले मित्र देईल. आता ऐका, बायबल तीन प्रकारच्या माणसांविषयी सांगतं. अज्ञानी मनुष्य, असा मनुष्य ज्याला देवाविषयी काहीच ठाऊक नाही. आध्यात्मिक मनुष्य, असा मनुष्य जो देववचनाप्रमाणे जगतो, स्वतःच्या इच्छा भावना विचारांपुढे झुकत नाही, फक्त आत्म्याने चालतो. आणि मग ते म्हणतं दैहिक मनुष्याविषयी. पौलाने दैहिकतेविषयी खूप सांगितले. दैहिक मनुष्य, मी माझ्या जीवनातली अनेक वर्ष दैहिकतेतच घालवली. देवावर माझी प्रीती होती, माझा नव्याने जन्म झालेला होता, मी मेले असते तर नक्कीच स्वर्गातच गेले असते, पण मला काहीच माहीत नव्हतं. मी शक्य तितक्या अज्ञानात होते. आणि जरी मी म्हटलं की मला सगळं काही ठाऊक आहे, कारण मी नियमित चर्चला जायचे, तरी मला काहीच ठाऊक नव्हतं. त्यामुळेच मी नेहमी दैहिकतेनेच चालायचे आणि मी चांगली प्रतिनिधी नव्हते ख्रिस्ताची किंवा ख्रिस्ती विश्वासाची. मी चर्चला जायचे, पण आठवडाभर तुम्हाला माझ्यात आणि एका अविश्वासणाऱ्यात काहीच फरक आढळला नसता आणि थोडाही फरक नव्हता. बघा, मला पापाची जाणीव व्हायची. म्हणजे जसं एकदा माझ्या एका बॉसची इच्छा होती की मी त्याच्यासाठी खोटेपणा करून त्याला पैसे चोरायला मदत करावी, जे एकाने त्याला दिले होते, आणि मी तसं न करायचं ठरवलं होतं. त्या गोष्टीविरुद्ध मी खंबीर उभी राहिले होते आणि वाईटाला साथ देण्यापेक्षा मी माझी नोकरी गमवायला तयार झाले. पण मी त्रागा आणि कुरकुर आणि तक्रार केली. मी हेकेखोर आणि टीकाखोर, स्वार्थी, स्वकेंद्री होते. मला ठाऊक आहे तुम्ही कोणी तसे नाही आहात, पण मी होते.
आणि दुर्दैवाने चर्चमध्ये असे बरेच लोक आहेत, अनेक लोक येतात आणि या व्यर्थ गोष्टींपेक्षाही देवाचं आपल्यासाठीचं पाचारण हे फार मोठं आहे. मी या विचाराने संपवणार आहे. प्रेषित पौल म्हणतो ते मला आवडतं. मी हे माझ्यासाठी बोलते आणि माझी प्रार्थना आहे की तुम्ही हे तुमच्या जीवनासाठी बोलावं. फिलिप्पेकरास 3 मध्ये तो म्हणतो, तर ज्यासाठी ख्रिस्त येशूने मला आपल्या कह्यात घेतले ते मी आपल्या कह्यात घेण्याचा चंग बांधलेला आहे. चंग बांधलाय. ते मी आपल्या कह्यात घेण्याचा चंग बांधलाय. चंग बांधलाय. मला हे थोडं खुलवून सांगू द्या. मी ते जीवन जगण्याचा चंग बांधलेला आहे जे देण्यासाठी ख्रिस्त येशूने आपला प्राण अर्पण केला. आमेन. एखादी गोष्ट आपल्याला केव्हा समजते किंवा ती कधी अशा प्रकारे कळते की त्यामुळे आपण प्रभावित होतो. एखादी गोष्ट परिणामकारक व्हावी म्हणून काय करायला हवं म्हणजे आपलं वर्तन किंवा आपले आपले विचारही. बघा, मला नेहमी असं वाटतं की आपण लोकांना बायबल वाचायला सांगतो, पण मला वाटतं नुसतं वाचू नये तर त्याचा अभ्यास करायला हवा. मला वाटतं आपल्याला देववचनाच्या माहितीपेक्षा देवाच्या वचनाच्या प्रकटीकरणाची जास्त गरज आहे. तुम्हाला आशीर्वाद देव, तुमचा दिवस चांगला जावो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.